मित्रांनो, जिल्ह्यानुसार यादी प्रकाशित झाली आहे. यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेअंतर्गत माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुमच्यासमोर पहिली वेबसाईट मी वेबसाईट टाकली P M Kusum dot M N R E dot G O V dot in. ही वेबसाईटची लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून इथं येऊ शकतात. तुमच्यासमोर पहिली जी वेबसाईट ओपन होईल तिला ओपन करायची आहे. इथं थोडा वेळ लागू शकतोय, तर थोडं थांबून घ्यायचंय. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही पाहू शकता वेबसाईट ओपन झालेली आहे. वेबसाईट ओपन केल्याबरोबर तुम्ही गुगल किंवा कुठल्याही ब्राउझरने करत असाल तर तुम्ही इथं या साईडला तुम्हाला डेस्कटॉप मोड चालू करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला जे दिसणार आहे ते चांगल्या पद्धतीने स्क्रीनवरती दिसेल. आता पाहू शकता तुम्ही, मी डेस्कटॉप मोड चालू केलेला आहे. आता तुम्हाला पहिलेच दिसत असेल state, district, pump capacity, year of installation, हे सर्व की डिटेल व्यवस्थितरित्या फिल करायची आहे. आता पहिले आपण स्टेट निवडून घेऊ. मी एक्झाम्पलसाठी इथं तुम्हाला दाखविण्याकरिता कुठलाही एक स्टेट घेतो. मी आता इथं महाराष्ट्र घेतो. आता तुम्हाला दिसत असेल इथं महाराष्ट्र जर घेतलं, महाराष्ट्र मेदा इथं दिसत असेल एक ऑप्शन आहे, एक ऑप्शन आहे आणि दुसरा ऑप्शन आहे. तर तुम्ही ज्याही माध्यमातून अर्ज केला असेल, जास्त करून लोकांनी अर्ज महाराष्ट्र एम एस सी बीच्या माध्यमातून केला होता, महावितरणच्या माध्यमातून केला होता, तर महावितरण या टॅबवरती क्लिक करायचं आहे. डन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता इथं पंप कॅपॅसिटीमध्ये तुम्हाला किती एच पीचा तुम्ही पंप घेतलेला होता, तुम्ही पाच एच पीचा घेतोय. आता पाच एच पीचा घेतलाय, डन केलंय. आता इथं साईडला इयर ऑफ इन्स्टॉलेशन म्हणजे तुम्ही दोन हजार चोवीस ते चूज करून घ्यायचे. गो, तुम्हाला इथं गो असं दिसत असेल, गो वरती टॅप करायचंय. गो वरती टॅप करायचं आहे. गो वरती टॅप केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे इथं भरपूर काही लिस्ट ओपन होतात. जसं इथं एक लिस्ट होते, ओपन होते, तुम्हाला दाखवतो. इथं दिसत असेल तुम्हाला, तुम्हाला इथं फक्त आणि फक्त पीडीएफच्या स्वरूपात जी लिस्ट असेल पीडीएफच्या स्वरूपात ती डाउनलोड करायची आहे. आता मी इथे पीडीएफच्या स्वरूपात क्लिक केलंय. आता स्टार्टिंग डाउनलोडिंग, डाउनलोड झालेली आहे, तर ओपन फाईल करतोय. आता इथं मी वन ड्राईव्ह मध्ये ओपन करतोय, तुम्ही कुठल्याही माध्यमातून ओपन करू शकतात. आता इथं माझ्यासमोर जेही बेनिफिशरी असतील त्यांची एक लिस्ट शो होणार आहे. मित्रांनो, प्रायव्हसीच्या कारणाने मी लिस्ट ब्लर करतोय, जेणेकरून तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लिस्ट पाहू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.